शहरातील एकमेव राजमाता जिजाऊ सभागृहाची दयनीय अवस्था पाहता शासनाचे लक्ष वेधण्यासाठी वंचित बहुजन आघाडीच्या वतीने जिजाऊ जयंतीच्या निमित्ताने आज अकोला जिजाऊ सभागृहाच्या परिसरात सफाई अभियान प्राध्यापक अंजली आंबेडकर आणि युवा नेते सुजात आंबेडकर यांच्या नेतृत्वात राबवण्यात आले. तसेच शहरातील एकवीस प्रमुख चौकात स्वाक्षरी अभियान राबवण्यात आले. सकाळी आठ वाजता जिजाऊ जयंती निमित्ताने राजमाता जिजाऊ मा साहेब यांना वंदन करीत सफाई अभियान सुरू करण्यात आले. या सफाई अभियानात प्राध्यापक अंजली आंबेडकर तसेच युवा नेते सुजात आंबेडकर यांनी स्वतः परिसराची सफाई केली. त्यावेळेस शहरातील विविध चौकमध्ये स्वाक्षरी अभियान राबवण्यात आले. दरम्यान जिजाऊ जयंती साजरी करण्यात आली. एकोणीस फेब्रुवारीपर्यंत जिजाऊ सभागृहाचे नूतनीकरण न झाल्यास शहरात रथयात्रा काढून जनतेकडून पाच पाच रुपये गोळा करून सभागृहाचे काम पूर्ण करण्याचा इशारा प्राध्यापक अंजली आंबेडकर यांनी दिला.
विशेषतः जे निवडणुका आल्यावरती फक्त जिजाऊंचा उल्लेख करतात, अशी लोक सत्तेत असताना सुद्धा त्यांना या स्मारकाकडे लक्ष देणं जमलेलं नाही आहे. त्यामुळे आज आम्ही वंचित बहुजन आघाडीच्या वतीने जिजाऊंना आदरांजली म्हणून आणि त्यांच्या सन्मानासाठी म्हणून जिजाऊ स्मारकाच्या स्वच्छतेची मोहीम हाती घेतली होती. ही मोहीम आम्ही सातत्याने चालू ठेवणार आहोत. आज आम्ही बांधकाम खात्याला आणि शासनाला इशारा देतोय की एकोणीस फेब्रुवारीपर्यंत त्यांनी जर स्मारकाची डागडुजी केली नाही, नूतनीकरण केलं नाही, तर वंचित बहुजन आघाडीतर्फे रथयात्रा काढली जाईल आणि अकोल्याच्या सगळ्या वेगवेगळ्या भागांमध्ये जाऊन आम्ही प्रत्येक नागरिकाकडनं फक्त पाच रुपये मागणार आहोत, त्याच्यातनं ह्याचं नूतनीकरण शक्य होईल.
ताज्या बातम्या आणि घडामोडी बघण्यासाठी महाराष्ट्र मेल या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा.